निलेश घायवळ आणि समीर पाटील यांच्या टोळीने पुणे शहरात हौदाच मांडलाय. दादांना विनंती तुमच्या माध्यमातून करतो की हे सगळे घाण लवकर काढा आणि पुणे शहरात लागलेला डाग हा पुसून टाका. एका मंत्र्यांनी अशा प्रकारे उचला रे दिला, ठेवा रे दिला, करा रे ह्याला, टाका रे ह्याला, ठोका रे ह्याला, ही जी भाषा आता जरा सुरू झाली पुण्यात, ही राजकीय भाषा नव्हती.
गेल्या काही दिवसांमध्ये पुण्यातील गुन्हेगारी जी आहे ती दिवसेंदिवस आता वाढताना पाहायला मिळते आणि याच गुन्हेगारीवरती भाष्य करणारे एक व्यक्तिमत्व म्हणून काँग्रेसमध्ये असताना धंगेकरांना ओळखलं जात होतं. परंतु त्यांनी ज्यावेळेस शिवसेनेमध्ये प्रवेश केला त्यावेळेस त्यांची वात विझली अशा प्रकारची टीका सुद्धा त्यांच्यावरती करण्यात आली होती. परंतु धंगेकर पुन्हा एकदा पेटलेत आणि त्यांनी आता परत एकदा गुन्ह्यांच्या विरोधामध्ये बोलण्याची मालिका सुरू केलेली आहे. काल त्यांनी एका प्रकरणावरती भाष्य केले, आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. तुम्ही बऱ्याच दिवसानंतरनं गुन्ह्यांवरती भाष्य करायला सुरुवात केलेली आहे. नेमकं कारण काय होतं आणि नेमका हा गुन्हा काय?
मी कायम पेटलेला असतो, पण योग्य ठिकाणी मी पेट घेतो. आज योग्य योग्य वेळ आली आणि योग्य वेळ आल्यानंतर मला पेटावंच लागतं. शेवटी मी पुणेकर आहोत आणि पुणेकरांसाठी लढणारा मी कार्यकर्ता आहे आणि त्यामुळे ज्या ज्या वेळेला पुणेकर पुण्यामध्ये ज्या ज्या घटना घडतात त्या त्या वेळेला मी पुणेकर म्हणून कायम रस्त्यावर उतरलो. आजही त्या पद्धतीने मी रस्त्यावर उतरलेलो आहे. म्हणजे त्याच्यामध्ये काय मी पेटणं न पेटणं हा विषय नाही, पण वस्तुस्थिती तुम्ही बोलले बरोबर आहे. निलेश घायवळ प्रकरणामध्ये आपण बोलतो एकमेकाशी. निलेश घायवळ प्रकरणात पासपोर्ट बसणं तर रिव्हॉल्वर बसणं, जे काय परवाने दिले त्याच्यावर आपण आधी बोलतोय. तर ह्याच्यामध्ये निलेश घायवळ आणि समीर पाटील यांच्या टोळीने पुणे शहरात हौदाच मांडलाय. अनेक ठिकाणी पवनचक्की बसणारे इथपर्यंत त्यांनी खंडणी गोळा केल्या. सांगली, सातारा, कराड, पश्चिम महाराष्ट्रामध्ये समीर पाटलाच्या नावाखाली, चंद्रकांत दादा पाटलांच्या नावाखाली तो रोजरोजपणे दादागिरी करतोय. ही सगळ्यांना माहिती आहे आणि त्याची वाचा फोडण्यासाठीच मी बोललोय. दादांना विनंती तुमच्या माध्यमातून करतो की हे सगळे घाण लवकर काढा आणि पुणे शहरात लागलेला डाग हा पुसून टाका, नाहीतर तुम्ही आज राजकारणात आहे उद्या नाही, पण तुमच्या नावावर हे गुन्हेगारीची नोंद लागल्याशिवाय राहणार
योगेश कदमांचं सुद्धा नाव येत आहे. घायवळ प्रकरणामध्ये जे आहे ते त्यांनी शस्त्र परवान्यासाठी जे आहे ते पत्रक काढल्याचं आपल्याला पाहायला मिळालं. ते पत्रक आता व्हायरल झालेलं आहे. त्यांचं सुद्धा नाव या प्रकरणाशी जोडलं जातं.
नाही. नाही, जे काय झाले ते मी बोललेलं आहे. जी चूक झाली असेल तर त्याला चूकच म्हणू आपण, पण ती चूक झाली तर ती दुरुस्त होऊ शकते. तो जो परवाना आहे त्याला अजून आत्तापर्यंत आदान आदान केलेलं नाही आहे, त्यामुळं हा परवाना माझ्या माहितीप्रमाणे स्थगिती दिलेली आहे आणि मी त्यांचं स्वागत करतो की अशा गुन्हेगारांना परत देऊ नये.
तरी बघायला गेलं तर पुण्यामध्ये इतरही गुन्हे घडतात, परंतु एक कलाकार असलेल्या गौतमी पाटीलच्या गाडीकडून एका ऑटो रिक्षा चालकाला धडक बसली, तिथं नुकसान झालं. तर त्या प्रकरणावरती भाष्य करत असताना चंद्रकांतदादा पाटलांनी डीसीपींना फोन करून किंवा पोलीस अधिकाऱ्यांना फोन करून म्हटले की तिला उचलताय का, कसं करताय, मी बोलू परत. आणि एका प्रकरणावरती, घायवळ प्रकरणावरती त्यांनी शब्द सुद्धा काढला नाही. वाटतं लोकप्रतिनिधी म्हणून तुम्ही एक आमदार राहिलेला आहात, हे योग्य होतं?
बघा, ह्याच्यामध्ये गौतमी पाटील हा विषय लय गांभीर्याने घेतला त्यांनी. म्हणजे त्याचा विषय होता की तिचा ॲक्सिडेंट झाला, तिने समोर जाऊन त्या लोकांशी भेटली पण होती. माझं मत आहे माणुसकीच्या दृष्टीने, पण त्या स्टाईलने जे मोबाईल त्यांनी घेतला, ज्या स्टाईल हे आमचा कार्यकर्ता करतो इथं बसला, त्याला ते जरा हौस वाटते की आपण काहीतरी करतोय समाजासाठी. तर ही काय ते जरा त्यांचं मला बरं वाटलं नाही. पण अशा पद्धतीने एका मंत्र्यांनी अशा पद्धतीने उचला रे दिला, ठेवा रे दिला, करा रे ह्याला, टाका रे ह्याला, ठोका रे ह्याला, ही जी भाषा आता जरा सुरू झाली पुण्यात, ही राजकीय भाषा नव्हती. सुसंस्कृत पुणे ही विद्येचं माहेरघर आहे. राजकारण जरी तुम्ही करत असला कोणी, मी मी बी केलं तरी त्याला काहीतरी चौकट आहे, चौकटीच्या बाहेर कोणी जाऊन बोलू नये. सत्ता आज आहे उद्या नाही आहे, पण सत्तेची सत्ता आल्यानंतर उतू नाही मातू नाही, मातल्यानंतर सत्ता तुम्हाला कधी घरी घेऊ शकते. ही काय कोणाच्या दारात कायम सत्ता बसते, कधी उठून दुसऱ्याच्या दारात जाते, फक्त वेळ काळ असतो आणि त्या वेळ काळामध्ये या पद्धतीने प्रत्येक नेत्याने आपली जागा आपली चौकट सांभाळून राजकारण करावं.
तुम्ही चौकट सांभाळून बोलावं, राजकारण करावं असं म्हणताय, परंतु आता सध्या पुण्यातील लोकप्रतिनिधी, पुण्याला चार चार खासदार आहेत, राज्यसभेचे दोन खासदार आहेत, लोकसभेमधून निवडून आलेले खासदार आहेत, कोणीच या गुन्हेगारीवरती भाष्य करताना पाहायला मिळत नाही. आज मुरलीधर मोहोळांची पत्रकार परिषद झाली, त्यामध्ये ज्यावेळेस आम्ही त्यांना प्रश्न विचारला ते सुद्धा बोलायला तयार नाहीत प्रकरणावरती. नेमकं हे लोकप्रतिनिधी कुणाला घाबरताय, तुम्ही कुणाला घाबरताय?
सगळ्यांनी आता तेरी बी चुप आणि मेरी बी चुप, सगळे सारखे. पुणेकरांच्या बाजूने पुण्यातल्या गुन्हेगारी सगळ्यांनीच बोललं पाहिजे, सगळ्याच पक्षांनी, मग काँग्रेस असेल, राष्ट्रवादी असेल, सगळे जनता दल, जनता दल, सगळ्यात जेवढे सगळे लोकांनी रस्त्यावर उतरलं पाहिजे आणि एकदा ह्या जनतेला गुन्हेगारांना धडा शिकवला आणि सगळ्या चौ सगळ्यांनी एकदा निवडणुका येतील जातील, पण जर गुन्हेगारांचा जर आपण स्वतः राजकीय निवडणुका जिंकण्यासाठी करत असेल तर असले गुन्हेगार उत्मात केल्याशिवाय राहत नाही.
पण बोलत कोणीच नाही ना.
आता सगळ्यांनी एक चौकट केली पाहिजे की आपण आता गुन्हेगारांच्या लांब थांबलं पाहिजे. गुन्हेगारांना जर तुम्ही एकदा पोलिसांनी ठरवलं तर कोण गुन्हेगार तुम्हाला कागदावर दिसणार नाही, पण पोलिसांना ठरवण्यासाठी आदेश देणारा माणूस सक्षम पाहिजे, दिले पाहिजे. एकदा होऊ दे जाऊ द्या, त्या एवढ्या बंदुकीच्या गोळ्या रोज साफ करून ठेवतात की ते वापरा ना, त्या घाला ना एकदा गुन्हेगारांना.
पण यांना, या गुन्हेगारांना राजकीय पाठबळच पाहायला मिळतंय. बरेच फोटो जे सोशल मीडियावरती यांच्याबद्दल व्हायरल होतात. आता हे हा प्रश्न आपण थोडासा बाजूला ठेवू, पण याबरोबर तुम्ही समीर पाटलांवरती सुद्धा टीका केलेली होती, त्यांची प्रॉपर्टी, त्यांचं चंद्रकांत पाटलांबरोबर जे कनेक्शन्स, आणि
मी अजिबात टीका नाही केली, त्यांची प्रॉपर्टी त्यांनी सांगितली, सगळं त्यांनी सांगितलं, मी टिकत नाही. मी समीर पाटील नावाची व्यक्ती कोणी दादांच्या ऑफिसमध्ये पी ए का, आता पी ए नव्हतं त्यांनी माझ्या काय आलाच नव्हता. मी कोण पी ए एवढंच विचारलं, कोण कामाला एवढंच विचारलं. आता आज समीर पाटील आला मला कळला, बरं कळला तर मग मग त्यांनी माझ्यावर टीका केली, मी शंभर कोटीचा मालक. हा तो म्हटलं, मी नाही म्हटलं.
मी मोठा उद्योजक आहे, मी मोठे कंपनी चालवतो. मग मी म्हटलं आता एवढा मोठा माणूस जर बोलत असेल मध्ये का बोलतो? तर मी चौकशी करायला हा पहिला गुंड, पहिला मोका ह्याला झाला, गोळीबार ह्याच्यावर झाला आणि गुन्हेगारी चालवतो, सगळे सेटलमेंट हा करतो आणि भारतीय जनता पार्टीच्या समीर पाटीलच चालवतो. कुठला उमेदवार कुठं द्यायचा, कुठला पद द्यायचं, हे सगळं त्यांचे पक्षाचे लोक येऊन सांगतात.
तो पक्षाचं काम करतो समीर पाटील.
पक्षाचंच काम करतो, पक्षाच्या स्टेजवर असतो, शंभर वेळा भारतीय जनता पार्टीच्या स्टेजवर तो दिसतो. बरं दिसतो तो दिसतो समीर पाटील, पण ही सगळी गुन्हेगारी चालवते, काय कोणाला लपून राहिले नाही, फक्त कोण बोलत नाही. आता मी एवढं बोलतो, मला थोडी पुणेकरांची जरा मला माझी लाज वाटते की मी पुणेकर आहे आणि आपण बोललं पाहिजे, नाही तर ही जनता माफ करणार नाही. काय माझ्या पाठीशी उभं राहिले, मत किती दिले, कमी केले, जास्त दिले, हा राजकीय विषय. पण एक पुणेकर म्हणून आणि या पुण्याचा नागरिक म्हणून माझी जबाबदारी ती मी लढलो आणि मी लढलो.
म्हणजे एकदा चंद्रकांत दादांनी होईच धंगेकर म्हणून उच्चार केला होता. आता त्यांनी तुमच्याबद्दल भाष्य केल्यानंतर ना तुम्ही त्यांना त्यांच्यासोबत असणाऱ्या समीर पाटलांना तुम्ही मिनी चंद्रकांत दादा असं म्हटलंय, चंद्रकांत पाटील म्हणलंय.
बघा, मी कोणाच्या विरोधात नाही, मी गुन्हेगारांच्या विरोधात. आणि ज्या गुन्हेगार दादांच्या आजूबाजूला त्यांनी तिथनं त्यांना हाकलून द्यावं आणि कारवाई करायचे आदेश त्यांनी आत्ता द्यावेत. दादांना मी गुच्छ द्यायला घरी जातो, त्यांना लोंब लोळवत आणले ना एकदा रस्त्याने, तर या जनता पाहिजे परत त्यांची गुन्हेगारी होणार नाही. एकदा होऊ द्या ना, तुमच्या हातात सत्ता आहे, तुम्ही सर्वसामान्य लोकांना तोडून तोडून मारता, त्यांची तुम्हाला वाटलं पाहिजे ना काय ते, तर तुम्ही त्याच्यावर ॲक्शन घेतली पाहिजे. मी स्वतः त्यांचं स्वागत करायचं.
आता तुम्ही एक महायुतीचा भाग आहात, तुम्ही महायुती म्हणून एकत्र कदाचित पुढच्या निवडणुका सुद्धा लढाल. आता आतापर्यंतच्या निवडणुका महायुतीने एकत्र लढल्यात, कदाचित लढाल सुद्धा किंवा लढणार नाहीत सुद्धा. पण तुमच्यावरती धीरज घाटेंनी टीका केलेली आहे, त्यांनी तुम्ही महायुतीमध्ये मीठ घोसळत असल्याची टीका केलेली आहे. म्हणजे आमचं चांगलं चाललेलं होतं, दुग्ध शर्करा योग होता आणि त्यामध्ये धंगेकरांनी आता मिठाचा खडा टाकण्याचं काम केलं असं त्यांनी म्हटलंय आणि त्यांनी तुम्हाला उचलून टाकण्याची सुद्धा भाषा केलेली आहे. म्हणजे महायुतीमधून बाहेर काढण्यासाठी आम्ही तक्रार करू अशा प्रकारची, वरिष्ठांकडे तक्रार करू अशा प्रकारची त्यांनी भाषा केलेली आहे. आता कसं बघताय?
आता मी पहिलं कोण घाटे हा कोण आहे हेच मला माहिती, पहिला विषय, तर त्याची माहिती घ्यावी लागेल, त्याचे सगळे कारस्थान. आता मग तसं समीर पाटील कोण होता मला माहीत नव्हतं, तो आला. तर घाटे कोणी जर माहि माहिती घ्यावी लागेल, हा पहिला मुद्दा. आणि मला कोणी बाहेर टाकायचं आणि कोणी आत टाकायचं हे जर तो ठरवत असेल कोण घाटे, मला नाही माहिती, पण बोलत असेल तर मला माहिती घ्यावी लागेल हा घाटे कोण आहे,
ओळखत नाही.
कोण घाटे मलाच नाही, तुम्ही विचारून नाही कळेल तुम्हाला. आता तुम्ही विचारलं तर आता मला थोडी माहिती घेऊन मी सांगतो कोण घाटे.
पण लोकप्रतिनिधींचा वेळ हा एकमेकांवरती टीका टिप्पणी करण्यातच जातोय.
ज्या धंगेकरांच्या कार्यालयाबाहेर रांगा लागत होत्या त्या धंगेकरांना मीडियाशी बोलण्यामध्ये वेळ जातोय. ज्या लोकप्रतिनिधींच्या बाहेर लागायला पाहिजेत कार्यालयाबाहेर रांगा लोकांची कामं करण्यासाठी, त्यांचा टीका टिप्पणी करण्यामध्येच वेळ जातोय. वाटते लोकांच्या दृष्टीने हे चांगलं?
हे आता तुम्हाला माहिती ना, माझ्यापेक्षा मी चांगलं बोलतो का वाईट बोलतो, पण माझ्याकडे गर्दी अजून आहे. वाजले किती, नऊ वाजले तरी गर्दी नाही. विषय तो नाही आता, हा भरकटतो विषय आपला. पण आपण पुणेकर म्हणून आपण आपल्या आपल्याला आपली चौकट माहिती आहे, आपण लढलो पाहिजे, गुन्हेगाराच्या विरोधात बोललो पाहिजे. ही आपली कामाची पद्धत आहे आणि ती काय लपून राहत नाही. आणि कार्यकर्त्याचं रक्त तर कायम गरम असतं, ते जनतेसाठी कायम तयार ठेवावं लागतं.
असेच पेटलेले दिसतील आम्हाला धंगेकर इथून पुढच्या प्रकरणांमध्ये सुद्धा.
कधी पेटलं नाही त्यांनी, दिसलं की पेटलं, दिसलं की पेटलं, चुकीचं दिसेल तिथं पेटणार. आणि लोकशाहीमध्ये, आणि तुम्हाला सांगतो, शिवसेना प्रमुख म्हणले जनतेसाठी वेळ आहे तर सत्तेला लाथ मारा. आपली सत्ता काय आपल्या घरी, सत्तेत आपण काय रमलो का? आपण काय जनतेसाठी रस्त्यावर उतरलो, त्यामुळे सत्ता हा आपल्याला लय मोठा, माझ्या दृष्टीने लय मोठा विषय. माझ्या दृष्टीने मी काय सत्तेत नाही, शिंदे साहेबांनी निर्णय घेतो, मी आता कार्यकर्ता म्हणून पुणेकर म्हणून बोललो.
हे होते पुणे महानगराचे शिवसेनेचे अध्यक्ष असलेले, प्रमुख असलेले रवींद्र धंगेकर. यांनी आता प्रत्येक राजकारण्याने चौकटीत राहून भाषा करावी, चौकटीत राहून कामं करावी अशा प्रकारचं महत्वाचं स्टेटमेंट जे आहे ते केलेलं आहे. बघूया येत्या काळामध्ये कशा पद्धतीने यांची कार्यशैली आहे आणि पुण्याच्या राजकारणामध्ये कशा पद्धतीने बदल होताना पाहायला मिळतात. परंतु या सगळ्यानंतर ना पुण्यामध्ये जे गुन्हेगारी आहे ती चव्हाट्यावरती आलेली पाहायला मिळते. पुढील अपडेट सुद्धा तुम्ही तुम्हाला आम्ही NavaRashtra च्या माध्यमातून पोहोचवणार आहे, त्यामुळे जुळून राहा NavaRashtra सोबत. धन्यवाद.